मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे. मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे. मजूर असो वा सावकार असो, शेतकरी असो वा कामगार असो, मजूर असो वा सावकार असो, शेतकरी असो वा कामगार असो, मतदानच्या रांगेत हजर दिसो, दिसावा तो पटकन दिसो. अहो तात्या, मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे. मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे. दिव्यांग असो वा सदृढ असो, वृद्ध असो वा तरणा दिसो, दिव्यांग असो वा सदृढ असो, वृद्ध असो वा तरणा दिसो, लोकशाहीच्या यात्रेत हजर असो, दिसावा तो चटकन दिसो. अहो नाना, मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे. मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे. मुलगा असो वा मुलगी असो, लिंगभेद हा येथे नसो. मुलगा असो वा मुलगी असो, लिंगभेद हा येथे नसो, मतदान कर्तव्यी हजर असो, दिसावा तो मटकन दिसो. अहो आका, मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे. मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे. अठराच्या पुढे वय असो, सोबत मतदान कार्ड दिसो. अठराच्या पुढे वय असो, सोबत मतदान कार्ड दिसो, दिसावा तो पटकन दिसो. अगं आई, मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे. मला मतदान करावं पाहिजे, मतदार राजा झाला पाहिजे.
मतदान हा माझा हक्क आहे. संविधानाने मला सर्वोच्च अधिकार दिला आहे. माझा जर एका मताने योग्य व्यक्ती, योग्य विचार निवडत असेल तर मला माझ्या लो लोकशाहीसाठी, माझ्या देशासाठी मतदान करायला हवे. तुम्हालाही करायला हवे. रस्ते खराब आहेत, मग काय करायचे? मतदान करायचे, दुसरे काय? मतदान करायचे, दुसरे काय? शेतीमालाला भाव नाही, मग काय करायचे? मतदान करायचे, दुसरे काय? मतदान करायचे, दुसरे काय? शेतीमालाला भाव नाही, मग काय करायचे? मतदान करायचे, दुसरे काय? मतदान करायचे, दुसरे काय? विजेची समस्या आहे, मग काय करायचे? मतदान करायचे, दुसरे काय? मतदान करायचे, दुसरे काय?
मी देशावर प्रेम करतो कारण मी मतदान करतो. मी लोकशाहीवर प्रेम करतो कारण मी मतदान करतो. मी देशाला समर्थ करतो कारण मी मतदान करतो. मी संविधानावर प्रेम करतो कारण मी मतदान करतो, कारण मी मतदान करतो.